क्रांतिकारकांना बलिदान द्यावे लागले. असे कितीतरी आंदोलन आहेत की जे आंदोलन करून आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. कारण हे जे काही इंग्रज आहेत हे व्यापारी म्हणून आले आणि आपल्याकडे राज्यकर्ते बनले. नुसतं भारतावरतीच राज्य केलं अशातला भाग नाही, अनेक देशावरती त्यांचं राज्य होतं. कारण ते जेव्हा भारतात आले ते दक्षिणेकडून भारतात आले, ते लक्षात घ्या. आज आपण आपल्या भारतात बघितलं तर दक्षिण भारतामध्ये इंग्रजीचा बोलबाला जास्त आहे, उत्तर भारतामध्ये इंग्रजीचा बोलबाला कमी आहे. त्याचं कारण त्यांचं सर्वात जास्त वास्तव्य हे दक्षिण भारतामध्ये होतं. आणि म्हणून ह्या इंग्रजांनी आपल्या देशामध्ये येऊन व्यापारी शेती चालू केली, ज्याच्यामध्ये नीळ असेल, तंबाखू असेल, की जो कच्चा माल आहे हा भारतामध्ये तयार करायचा, तो त्यांच्या देशात घेऊन जायचा, त्याच्यावरती प्रक्रिया करायची आणि पक्का माल म्हणून परत भारताच्या बाजारपेठेमध्ये आणून विकायचा आहे.